नमस्कार मैत्रिणींनो, कधी कधी तुम्हालाही भूतकाळातल्या गोष्टी आठवून त्रास होतो का त्याचा? कितीही ठरवलं तरी त्यातनं बाहेर कसं पडायचं हे समजत नाही. कधी ही आठवण आठवड्याभरापूर्वीच्या भांडणाची असते, तर कधी वर्षानुवर्ष विसरण्याचा प्रयत्न केला तरी सतत आठवत असते. हां, आता ह्यात काही चांगल्या आठवणींची शिदोरी पण असते, ज्यामुळे छान वाटतं आणि ते दिवस पुन्हा यावे असंही वाटतं. पण तुम्हाला हे माहिती आहे का, आठवणी वाईट असो किंवा चांगल्या असो, भूतकाळ हा भूतकाळच असतो आणि उद्याच्या चांगल्या भविष्यासाठी आजचं वर्तमान चांगलं जगता आलं पाहिजे आणि आजचं वर्तमान चांगलं जगण्यासाठी भूतकाळातनं बाहेर आलं पाहिजे. आता अशा या अडकलेल्या भूतकाळातनं कसं बाहेर यायचं याबद्दल मी काही छोट्या छोट्या टिप्स देणार आहे. आता थोडंसं आपण भूतकाळाचं वर्गीकरण करू. काय काय गोष्टी तुम्ही आठवत असता ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतो? उदाहरणार्थ करिअरमधल्या चुका, की मी हे करिअर नव्हतं घ्यायला पाहिजे, मी इथे नोकरी नव्हती करायला पाहिजे. ह्यानंतर फसलेले नातेसंबंध जसे की मैत्री, प्रेम, लग्न इत्यादी. काही अप्रिय घटना जसे की आजारपण, अपघात. आता जेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला आठवतात, तुम्हाला त्यातले वाईट अनुभवही आठवतात आणि तुम्हाला त्रास होतो आणि मग हे नको करायला पाहिजे होतं. बरं, आता हे जेव्हा तुम्ही म्हणतात ना, असा विचार मनात आल्यावर तुम्ही लगेच मनाला सांगा की हा जो मी निर्णय त्यावेळेस घेतला होता, हा त्या परिस्थितीला अनुरूप मी घेतला होता, तेव्हा माझ्या डोक्यात हे विचार होते, तेव्हा ती परिस्थितीची गरज होती म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला. ठीक आहे, चुकला तो निर्णय, मी फसले, पण मला त्यातनं शिकायला मिळालं. आता मी याची पुनरावृत्ती होऊ देणार नाही. कदाचित तुम्ही याची पुनरावृत्ती होऊ दिली नसेलही, म्हणून तुम्ही तुमचं कौतुक करा. आता तुम्ही कुणाला तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दुखावलं असेल, काहीतरी बोलला असाल, पण ते अनावधानाने झालं किंवा तुम्हाला माहिती नव्हतं, चुकून झालं, it's okay, ठीक आहे. हे मनाला सतत सांगा, मनाचं सांत्वन करा. हळूहळू तुमच्या भूतकाळातल्या वाईट आठवणींचा निचरा होईल. नंबर दोनची टीप आहे एक सुविचार सतत डोळ्यासमोर ठेवणे. हा सुविचार आहे, भूतकाळ म्हणजे वेळेचा अपव्यय. तुम्हाला दिसेल अशा ठिकाणी हा सुविचार तुम्ही लिहून ठेवायचा आहे. तुमच्या डोळ्यासमोर हा विचार सतत दिसला तर हळूहळू तो तुमच्या अंतर्मनात जाईल. तुमचं मन आपोआप सांगेल, अरे हा वेळेचा अपव्यय आहे, चला बाहेर पडा आणि वर्तमानात जगा, आणि तुम्ही वर्तमानातल्या तुमच्या कामाकडे पुन्हा लक्ष द्याल. नंबर तीनची टीप आहे, एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या निर्णयाबद्दल तुम्हाला सतत जुने आठवण, वाईट आठवण येत असेल तर ती कागदावरती मांडा. त्या कागदावर तुम्ही भांडा, ओरडा, मोकळे व्हा. जे जे काही तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल वाटतंय ते सगळं लिहून काढा. असं समजा मनाची कचरापेटी तुम्ही स्वच्छ करत आहात. अगदी आठवून आठवून लिहा.
हे करताना कदाचित तुम्हाला रडू पण येऊ शकतं बरं का. थोडक्यात काय, मनातला त्रास तुम्ही कागदावरती मांडून मोकळा करा. आता हे किती वेळेस लिहायचं हे आपण आपलं ठरवायचं की त्या त्रासाची तीव्रता किती आहे. तुमचं मन तुम्हाला आपोआप सांगेल आता त्रास कमी व्हायला लागलाय, तीव्रता आता कमी झालीये, तेव्हा तुम्ही हे लिखाण बंद करू शकता. दोन तीन महिन्यांनी पुन्हा आठवण झाली, पुन्हा त्रास व्हायला लागला, पुन्हा लिखाण सुरू करायचं, पुन्हा कागदावर मोकळं व्हायचं. बरं, आता हे वहीत जपून ठेवायचं का? तर नाही. आपले विचार मोकळे करून झाले की एकदा लिहिलेलं वाचा आणि तो कागद गॅसवरती जाळून टाका. दूर कुठेतरी फिरायला गेलात तर बारीक बारीक तुकडे करून हवेत तो फेकून द्या किंवा फ्लश करा. ह्याच्या मागचं मानसशास्त्र असं आहे की लिहिण्यामुळे जे तुम्ही तुमच्या आतमध्ये साठवून ठेवलंय त्याचा निचरा करताय आणि फाडून फेकणं, फ्लश करणं किंवा जाळणं म्हणजे आता तुमच्या मनाचे दारं त्या वाईट आठवणींसाठी बंद झालेले आहेत. ह्या टेक्निकमुळे सुद्धा भूतकाळात अडकून राहण्याच्या सवयीवरती नियंत्रण राहते. नंबर चारची टीप आहे अंतर्मनाला स्वच्छ करण्यासाठी होपोनोपोनो टेक्निक वापरणं, ज्यामध्ये I am sorry, please forgive me, I thank you, I love you ह्या चार शब्दांचा मनातल्या मनात उच्चारण करणे. आता समजा एखाद्याला चालता चालता आपला पाय लागला तर आपण त्याला नमस्कार करतो, सॉरी म्हणतो. ही प्रार्थना ही तशीच आहे. आपण आपल्या अंतर्मनाला आपण केलेल्या चुकांसाठी सॉरी म्हणतोय, आपली मानसिक स्थिती चांगली ठेवली आत्तापर्यंत आणि पुढेही ठेवण्यासाठी thank you म्हणतोय, झालेल्या चुकांसाठी क्षमा मागतोय आणि आपण आपल्या अंतरात्म्यालाही सांगतोय की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मनाला, अंतर्मनाला आणि आत्म्याला आपण ॲक्नॉलेजही करतोय आणि हिलिंगही करतोय. ह्या टेक्निकमुळे सुद्धा तुमचं मन हलकं होईल आणि भूतकाळातल्या आठवणींपासून बाहेर पडायला मदत होईल. पाचवी टीप आहे आपल्या देव्हाऱ्यातल्या देवाला, ज्या गुरुला आपण मानतो, ज्या परमेश्वराला आपण मानतो, त्याच्यासमोर नतमस्तक होऊन आपलं मन मोकळं करणं, मनातले गोंधळ, संभ्रम ह्याबद्दल सांगणं, दिलेल्या आयुष्याबद्दल आभार मानणं आणि सतत तुझी कृपादृष्टी माझ्यावर राहू दे, मला वर्तमानात जगण्याची शक्ती दे ही विनंती करणं, ह्यामुळे सुद्धा तुमचं मन स्थिर होऊन तुम्हाला वर्तमानात जगण्याची बुद्धी मिळेल. सहावी आणि शेवटची टीप म्हणजे कार्यमग्नता जीवन व्हावे. सतत आपल्या कार्यामध्ये मग्न राहा, व्यस्त राहा, जेणेकरून या भूतकाळातल्या आठवणींना थाराच मिळणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.